द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची आता व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक थांबणार आहे. व्यापारी वर्गाकडून शेतकरी वर्गाला खोटे धनादेश देऊन कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली जात होती. ती आता नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या लक्षात येताच त्यांनी दरवर्षी द्राक्ष पंढरीतील द्राक्ष उत्पादक शेतकरी वर्गाची होणारी फसवणूक थांबविण्यासाठी ठोस पावलं उचलली आहे. बळीराजाची फसवणूक होऊ नये यासाठी आता हेल्पलाईन सुविधा निर्माण करण्यात आली आहे. द्राक्ष उत्पादक शेतकरी वर्गाची फसवणूक झाली तर थेट शेतकरी वर्गाला फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्याच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवता येणार आहे. या हेल्पलाईनमुळे आता द्राक्ष उत्पादक शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळणार आहे. बळीराजा हेल्पलाईन सुविधा निर्माण करण्यात आली आहे, त्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दिंडोरी तालुका अध्यक्ष संदीप उफाडे व द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांकडून शहाजी उमप यांचं स्वागत करण्यात आलंय. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप तसेच पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते या हेल्पलाईन नंबरचं लोकार्पण करण्यात आलंय. नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आता ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. द्राक्ष व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची होणारी फसवणूक आता थांबणार हे मात्र नक्की. याबाबतची अधिक माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटना दिंडोरी तालुका अध्यक्ष संदीप उफाडे यांनी दिली आहे.
नाशिक जिल्ह्यामध्ये द्राक्ष शेती या पिकाचं मोठ्या प्रमाणात पीक घेतलं जातं आणि हे द्राक्ष खरेदी करण्यासाठी इतर राज्यांमधून मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग येत असतो. दरवर्षी या व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्यांची काही कोट्यवधींची फसवणूक होत होत असते. यामुळे नाशिक ग्रामीणचे एस पी शहाजी उमाप साहेब यांनी बळीराजा हेल्पलाईन सुविधा काढलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. आज मी शहाजी उमाप साहेबांची भेट घेऊन स शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि सर्व शेतकरी वर्गाच्या वतीनं साहेबांचे आभार मानले.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.